Hi everyone, welcome back to my channel PradnyaCL. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चला, आजच्या माझ्या व्हिडिओची सुरुवात ना या ड्रॉइंगपासूनच. ॲक्च्युली काय आहे ना, उद्या माझ्या संबोधीच्या स्कूलमध्ये ना फ्लावर डे ॲक्टिव्हिटीज आहे, तर त्यामुळे ना तिला हिबिस्कसची फ्लावर आहे ना, I mean आपण त्याला जास्वंद म्हणतो, ते फ्लावर तिला दिलं आणि ते ॲक्टिव्हिटीसाठी ना त्यांना काढून आणायचं सांगितलं होतं. तर मग मी हे ते तिला काढून देते, पत कलर वगैरे ती फिलअप करणार, कारण आपण कसं जितकं मुलांना करून दिलं ना तर मग तितकी त्यांना ना सवय, तशीच सवय परत लागते. म्हणून मी काय करते, ड्रॉइंग वगैरे तिला करून देते, परत ना कलर वगैरे ती फिलअप करणार. हा जो व्हिडिओ बघताय ना तुम्ही, हा आदल्या रात्रीचा आहे. तर चला, मी आता माझ्या संबोधीला स्कूलमध्ये सोडून आले, म्हणजे तरी आता वाजले असतील 9:30 9:45. तर मी माझ्या कामाला सुरुवात करते, I mean माझं बॅक टू रुटीन. आणि हे सगळ्यांचंच ॲक्च्युली असतं. आणि मी काय करते, सकाळच्या धावपळमध्ये ना ही सगळी कामं वगैरे मी आवरत नाही, कारण सकाळी कसं मुलांचा टिफिन वगैरे असतं, त्यामुळे ना मी ही कामं ती स्कूलमध्ये गेल्यावरच करते. परत ना मला या पुस्तकांची सुद्धा मॅनेजमेंट करायची होती. परत ही नवीन पुस्तकं आली आमच्या घरी, जे की नागपूरवरून आली आहे. इथे अग्रलेख म्हणून आहे एक, आणि दुसरं अग्रलेख मूकनायक. आणि धम्मदीक्षेचा इतिहास, and last is one doctor Babasaheb Ambedkar धर्मांतर ते महापरिनिर्वाण. अशी 4-5 पुस्तकं आता आमच्या अजून लायब्ररीमध्ये ॲड झाली, छोटेशा का होईना झाली, छोटी तरी. चला, मी माझी पुस्तकं ना इथे नीट ठेवून दिली. कसं का होईना थोडीशी मॅनेजमेंट करून ना तिथे मी ते मावलीत आणि लावून दिली. पुस्तकी ज्ञान हे फार महत्त्वाचं असतं आणि ते सगळ्यांनाच घ्यायलाच पाहिजे माझ्या मते तरी ॲक्च्युली, कारण जे आपल्याला पुस्तकामधून जे आपल्याला मिळतं ना ते कुठेच ॲक्च्युली मिळत नाही. तर चला, मी माझ्या दुसऱ्या बेडरूममध्ये आली. ही माझी बेडरूम मला क्लीन करायची होती. क्लीन म्हणजे तेच आपली सकाळची कामं, बेडशीट वगैरे नीट करणं.
आणि परत झाडून वगैरे काढून घेणं. आणि ही कामं ना आपली अर्ध्या तासात होतात आणि ही केलीच पाहिजे. आपण काही ती मागे ठेवली ना परत मग ती रेंगाळत जातात आणि त्यामुळे कसं होते ना, आणखी आपल्याच घरामध्ये ना पसारा जास्त वाढतो. आणि हे कसं असते ना, घर जर आपल्याला क्लीन दिसलं ना तर पुढच्या कामामध्ये ना जरा जास्त एनर्जी येते आणि मग ती कामं ना पटापट होऊन जातात. म्हणून मी आधी माझ्या घराला ना क्लिनिंग करते सगळ्यात आधी, तरी मी झाडून वगैरे काढून घेते, त्यामुळेच मी नंतरची कामं करते. माझं कसं आहे ना, मी अर्ली मॉर्निंग ही कामं करत नाही झाडून वगैरे करणं, कारण मला ना सकाळी उठून ना मला संबोधीचा टिफिन वगैरे बनवायचा असतो, परत तिला ब्रेकफास्ट करणं आणि नंतर तिला स्कूलमध्ये सोडून देणं. आणि याच्यामध्ये ना या हेक्टिक मॉर्निंग रुटीनमध्ये ना ही कामं तरी माझी नाही होत. आणि माझं कसं असते ना, रात्रीच्या रुटीनमध्ये ना मी माझं घर क्लीन करूनच झोपते, त्यामुळे मला अशी गरज वाटत नाही की सकाळी उठून आधी क्लिनिंग करायची. म्हणून मी काय करते ना, ही संबोधीला स्कूलमधून सोडून आल्यावरच ना मी हे कामं माझी करायला घेते आणि परत ती घरी येईपर्यंत ना मला सगळी माझी कामं आवरायची असतात, कारण परत ती स्कूलमधून आल्यावर ना ही कामे आपली होत नाहीत, परत मग ती रेंगाळतात. मग परत तिचं होमवर्क घेणं, अभ्यास करणं, तिला जेवण वगैरे देणं, मग त्यामध्ये ना परत हे राहून जातं. म्हणून ही कामं ना आपली पटकन होऊन जातात, तर पटकन वेळेवरच केली पाहिजे. परत ना ही कामं करता करताना आपण ही छोटी मोठी क्लिनिंगची कामं पण तेव्हाच करायची असतात. हे काचेचे टेबल वगैरे मी तेव्हाच लगेच झाडता झाडताना तेवढं क्लीन करून घेते. कसं ना हे तेव्हाचे तेव्हा होऊन जातात, म्हणून ही पण लगेच तेव्हाच करायची वेळेवरती.
त्यानंतर मी माझ्या हॉलमध्ये आले आणि हॉल पण क्लीन करून घेतला. ही डबे ना मी आदल्या रात्री धुवून ठेवली होती. काय आहे ना, आमच्या सोसायटीमध्ये ना पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. त्यामुळे काय होते ना, पाणी दिवसभर तरी पाणी नसतं आमच्याकडे. मी काय करते, जेव्हा आमचे डबे खाली झाले ना, कुठलेही डबे का असे ना, जेव्हाही खाली झाले ना, मी तेव्हा लगेच ते धुवून काढते. म्हणजे काय होते ना, पाणी पण आपलं पाण्याचा पण जास्त मग प्रॉब्लेम आपल्याला जाणवत नाही आणि जेव्हाची तेव्हा ते क्लिनिंग पण होऊन जाते आणि परत परत आपल्या मागे पण जास्त गोंधळ होत नाही. तर त्यामुळे काय होते, मी लगेच ते तेव्हाच्या तेव्हा डबा वगैरे खाली झाला आणि मी लगेच धुवून काढते. हा एक मोठा टास्क असतो, सगळ्या बायकासाठी असतो I think, पण माझ्या बाबतीत तसं नाही आहे. माझ्या संबोधीला ना ॲक्च्युली अभ्यासाची आवड आहे आणि बऱ्यापैकी ती तिचा अभ्यास स्वतःच करून घेते. मला जास्त तिचे अभ्यासाकडे जास्त लक्ष द्यावं नाही लागत. पण काय असते, काहीतरी डिफिकल्टी असते ना, तेव्हा मग आपण आपल्या ती मला विचारते. परत कसं आहे ना, आपण आपल्या मुलांना ना फक्त 10 किंवा 15 मिनटं जरी दिलेत ना, 15-20 मिनटं जरी दिलेत ना, दिवसाचे 15-20 मिनटं भरपूर आहेत त्यांच्यासाठी. तेवढे जरी दिले ना तर त्यांना कसं अभ्यासाची सवय लागून जाते. आणि काय होते ना, जास्त जर आपण त्यांच्यावर स्ट्रेस दिला ना तर मग ती सवय परत त्यांची ना निघून जाते. मी काय करते, दिवसातून ना 2-3 वेळा तिचा अभ्यास घेते.
आणि परत आधी स्कूलचं होमवर्क करून घ्यायचं, नंतर ती अदर ॲक्टिव्हिटीज असतात, जसं की मी कामं करता करता तिच्याकडून पोयम म्हणून घेते आणि अदर जनरल नॉलेजची काही क्वेश्चन असतात ती पण मी तिच्याकडून करून घेते. आणि माझं काय मत आहे ना, आपण फक्त आपल्या मुलांना ना 15 ते 20 मिनिटंच द्या दिवसातले, जास्त देऊ नका. त्यामुळे काय होतं, त्यांना अभ्यासाची आवड पण निर्माण होईल आणि ते स्वतःचा अभ्यास स्वतः करतील, असं तरी मला वाटतं. पेरेंट्स म्हणून ना आपली एक रिस्पॉन्सिबिलिटी असते की अभ्यासाच्या वेळी तरी आपण त्यांच्याकडे 15 ते 20 मिनटं तरी बसलंच पाहिजे आणि त्यांच्याकडून तो अभ्यास करून घेतला पाहिजे. त्यामुळे मुलांना आपण जेव्हा त्यांच्याकडे बसतो ना, त्यांना पण बेस्ट फील होतेच. ओके, चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.